नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत उपयुक्त आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर अशा योजनेबद्दल या ठिकाणी आपण बोलणार आहोत, जे की प्रधानमंत्री कुसुम सोलार योजना. यामध्ये जे आहे या योजनेअंतर्गत सौरपंप बसवण्यासाठी मोठे अनुदान जे आहे सरकारतर्फे मिळणार आहे. तर त्या सोलार पंपाद्वारे तुम्ही फुकटामध्ये सिंचन करू शकता. यामध्ये तुम्हाला solar pump बसवण्यासाठी सरकारकडून जे आहे अनुदान भेटणार आहे. तर यासाठी तुम्हाला कुसुम सोलार या योजनेसाठी आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन कशा प्रकारे अर्ज करू शकता याची स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी जे आहे माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. कुसुम सोलार योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे तुम्ही करू शकता, तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर बघा, याचा लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. जे की या ठिकाणी सूचना दिली आहेत ते वाचून घ्यायचे तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला हे सूचना कट करायचे आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला एक्झिस्टिंग डिझेल पंप, जे की या ठिकाणी जर तुम्ही कोणता डिझेल पंप यूज करत असाल तर येस करा, जर तुम्ही डिझेल पंप वापरत नसाल तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. जर तुम्ही येस करशाल तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या टाईपचे एक्झिस्टिंग पंप आहे, डिझेलचा आहे का कोणत्या प्रकारचं तुमचं, हे सगळे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहेत. जर तुमचं डिझेल पंप तुम्ही वापरत नसाल तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर पर्सनल डिटेल्स आणि लँड ऑप्शनल डिटेल्समध्ये या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही जे आहे फॉर्म भरत आहात त्यांचे या ठिकाणी आधार नंबर टाकायचे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी त्यांचं जिल्हा सिलेक्ट करायचे, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर ज्या गावात जमीन आहे ते गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकण्याचा ऑप्शन दिला जाईल, जे की मोबाईल नंबर टाकायचे आहे आणि या ठिकाणी कास्ट कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी ईमेल I D optional आहे, याला सोडून पण देऊ शकता तुम्ही. त्यानंतर is your mobile number link with Aadhaar number, तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, म्हणजे होय करायचं आहे. हे एवढं करून तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. अशा पद्धतीने सगळे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघायचं आहे तुम्हाला आता ज्या पद्धतीने तुमचं शेत असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला जे आहे पंपची कॅपॅसिटी भेटणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या शेतीनुसार जे आहे त्या पद्धतीनुसार तुम्हाला हे सौर पंप भेटेल. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करून घेते वेळेस या ठिकाणी तुमचे सगळे डिटेल्स द्यायचे आहेत, जे की या ठिकाणी सहा रुपयाचं जे आहे आपल्याला पेमेंट करायचं आहे.
तर या ठिकाणी प्रोसीड टू पेमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लीव्हवरती क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर बघा या ठिकाणी बिलिंग इन्फॉर्मेशन द्यायचं आहे. आता बिलिंग इन्फॉर्मेशनमध्ये जे आहे, ज्या शेतकऱ्यांचं आपण अर्ज करत आहोत त्यांचं या ठिकाणी बिलिंग नेम टाकायचं आहे, त्यांचं पत्ता टाकायचं आहे, त्यांचा पिनकोड देखील टाकायचा आहे आणि त्यांचं सिटी, राज्य काय आहे ते सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इंडिया सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकायचे आहे. हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्यू आर कोड किंवा यू पी आयच्या सहाय्याने जे सहा रुपयाचे या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर तुम्हाला याच पोर्टलवरती येईल. तर तुम्हाला पुन्हा एकदा जे आहे तेच या ठिकाणी प्रोसेस फॉलो करायचं आहे, जे की या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा जे डिटेल्स भरलात तेच डिटेल्स या ठिकाणी भरायचे आणि या ठिकाणी प्रोसीड करायचे आहे तुम्हाला. हेच डिटेल्स टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशन पुन्हा एकदा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीडचा बटन देईल, जे की यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी लीव्ह करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी बघा, application for new off grid solar pump or replacement of existing diesel pump with solar pump. आणखीन एक महत्त्वाची म्हणजे सेफ विलेज लिस्ट, या लिस्टमध्ये जर तुमच्या गावाचं नाव असेल तरच तुम्ही या अर्जासाठी जे आहे म्हणजे या कुसुम सोलारसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सेफ लिस्ट जी असेल तुमच्या विलेजची आहे का नाही तुमचं गाव हे चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. जे की यामध्ये बघा, is existing diesel pump user, जर तुम्ही पंप यूज करत नसाल तर या ठिकाणी नाही करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर तेच राहील तुमचा, या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव हे सगळे डिटेल्स ऑटोमॅटिकली या ठिकाणी शो करतील. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एक तुमचा सर्वे नंबर द्यायचा आहे आणि या ठिकाणी टाईप ऑफ लँड होल्डर्समध्ये स्वतःची आहे का सामायिक आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपला गट नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि लँड ओनर्स या डिटेल्समध्ये जे आहे ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही अर्ज करत आहात किंवा स्वतः शेतकरी जर अर्ज करत असतील तर त्यांचं या ठिकाणी नाव निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिकली एरिया दाखवतील, जे की या ठिकाणी शेतकऱ्यांचं फर्स्ट नेम, जे की शेतकऱ्यांचं पहिलं नाव टाकायचं त्यांचं.
त्यानंतर या ठिकाणी सरनेम टाकायचं आहे, म्हणजे आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मोबाईल नंबर ॲटोमॅटिकली येईल. हे सगळे डिटेल्स ॲटोमॅटिकली काही डिटेल्स शो करतील आणि काही डिटेल्स अवेलेबल नसेल तर तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर are you sure do you want to submit the details, तर या ठिकाणी येस कंटिन्यू करायचं आहे. जर काही चुकीचं काही असेल तर या ठिकाणी नो करा आणि काही दुरुस्ती करायची असेल तर करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी तुम्हाला येस कंटिन्यू करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा लीव्हवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बेनिफिशरी ओ टी पी जे असेल ते ओ टी पी तुम्ही जे मोबाईल नंबर दिलात त्यावरती ओ टी पी जाईल, ते ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी ओ टी पी टाकून तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर रजिस्टर मोबाईलवरती तसेच ईमेल I डीवरती जे आहे ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड पाठवला जाईल, जे की तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड जे आलेलं आहे आपल्या एस एम एसद्वारे ते टाकून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं जे प्रोफाईल आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा जे तुमचं डॅशबोर्ड ओपन होईल, यामध्ये महाकृषी ऊर्जा अभियान पी एम Kusum Yojana, जे की यामध्ये बेनिफिशरी नेम, मोबाईल नंबर आणि असे सगळे डिटेल्स दाखवतील. यामध्ये बघा ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे तुमचं इनकम्प्लीट फॉर्म दाखवतील. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, complete your form go ahead यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी application for new off grid solar pump, जे की यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स या ठिकाणी भरायची आवश्यकता नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पर्सनल अँड लँड डिटेल्स या ॲप्लिकंट यामध्ये तुम्हाला काही डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहेत का, तर या ठिकाणी कोणतेही डिटेल्स तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी आपण हे दोन जे डिटेल्स आहेत ते दोन ऑप्शनचे डिटेल्स आपण भरलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी तिसऱ्यामध्ये जे आहे ॲप्लिकंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, यामध्ये हाऊस नंबर टाकायचा, तुमचं घर क्रमांक टाकायचं आहे, लँडमार्क आणि त्यानंतर तुमचं जिल्हा टाकायचं आहे या ठिकाणी, त्यानंतर या ठिकाणी तालुका टाकायचा आहे आणि तुमचं जे गाव असेल, शेतकरी ज्या गावात राहतो ते गाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचं आहे, मोबाईल नंबर ॲटोमॅटिकली या ठिकाणी राहील. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन, चौथ्या म्हणजे जे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही पाणी जे आहे कोणत्या याच्यामधून काढतात, म्हणजे उपसा सिंचन तुमचा कोणता आहे, विहीरमधून काढतात का बोरवेल आहे तुमच्या शेतामध्ये, का शेततळेमधून, का नदी किंवा कालवा, जे काही असतील कोणता ऑप्शन असेल, तुम्ही ज्या पाण्यासाठी खेचण्यासाठी जे कोणते तुम्ही यूज करत असाल ते सोर्स या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. जसं की आपल्या सातबाऱ्यावरती बोरवेलची ऑलरेडी आहे तर या ठिकाणी मी बोरवेल सिलेक्ट करतो. त्यानंतर या ठिकाणी इरिगेशन डेप्थ किती आहे, म्हणजे किती तुमच्या बोरची डेप्थ काय आहे, किती याच्यामधून तुमचे पाणी इरिगेशन करता तुम्ही, ते या ठिकाणी फीटमध्ये द्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एकशे सत्त्याण्णव फूटच्या खालीच म्हणजे जे की तुम्ही एकशे नव्वद देखील या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी इरिगेशन मोड काय असणार आहे, तुम्ही काय तुम्ही ठिबकनं ठिबक सिंचन करणार आहे त्या याच्याने, का पारंपरिक तुम्ही डायरेक्ट ओपनली सोडणार आहे, का तुषार सिंचन, हे तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जे ऑप्शन असेल ते इरिगेशन मोड या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जे पाचवा राहील क्रॉप डिटेल्स, या ऑप्शनमध्ये या ठिकाणी क्रॉप डिटेल्स प्रिव्हियस म्हणजे गेल्या वर्षी खरीपमध्ये किती पीक घेतलात, नंबर ऑफ पीक्स हे तुम्हाला टा सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे तुम्हाला. आणि यामध्ये खरीपमध्ये लास्ट याच्यामध्ये रब्बीमध्ये किती पीक घेतलात हे सगळे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी रिक्वायर्ड पंप डिटेल्स, तर यामध्ये रिक्वायर्ड पंप टाईपमध्ये या ठिकाणी डी सी राहील, जे की रिक्वायर्ड पंप सब याच्यामध्ये तुम्हाला पाण्यातील किंवा जमिनीवरील जे कोणते रिक्वायर्ड सब असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, जे की आपल्याला पाण्यातील सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सरफेसवरती म्हणजे पाण्या जमिनीच्या वरील हे करते, परंतु आपल्याला पाण्यातील पाहिजे तर या ठिकाणी पाण्यातील सिलेक्ट करायचं तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी पंप कॅटेगरी ऑप्शनमध्ये हे ऑप्शनच राहू द्यायचे तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी पंप कॅपॅसिटी जे असेल, पंप कॅपॅसिटी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपल्या जमिनीवरून जे आहे आपली पंप जे आहे कॅपॅसिटी ठरवली जाते, तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तुमच्या अकॉर्डिंगली. त्यानंतर बघा या ठिकाणी हे डिटेल जे आहे तुम्हाला काही देण्याची आवश्यकता नाही, ऑप्शनल आहे. तर या ठिकाणी सोलार ॲग्रिकल्चर पंपची कॉस्ट जी आहे या ठिकाणी बघा एक लाख सत्तर हजार तीनशे रुपये, परंतु बेनिफिशरी जे आहे यासाठी फक्त टेन पर्सेंट जे की सतरा हजार तीस रुपये या ठिकाणी बेनिफिशरीला द्यावे लागणार आहे. हे सगळे डिटेल्स जे आहेत ते भरल्यानंतर तुम्हाला बँक डिटेल द्यायचे आहेत. शेतकऱ्यांचं या ठिकाणी बँक अकाउंट जे असेल खाते क्रमांक या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, पासबुकवरती जे नाव असेल ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी सेव्हिंग खाते I F S C code टाकायचं आहे. I F S C code टाकल्यानंतर हे सगळे डिटेल्स ऑटोमॅटिकली फेच होतील. त्यानंतर लास्ट जे आहे महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अपलोड करायचे डॉक्युमेंट. तर कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे तर त्यामध्ये बघा सर्वप्रथम जे असेल सात बारा एक्स्ट्रॅक्ट, म्हणजे यामध्ये तुम्ही जे आहे required for properties with well borewell if more than one name provide N O C from other co owners. जर तुमचं जे शेत असेल जर सामायिकमध्ये असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही एकाच्या नावाने जर भरत असाल तर या ठिकाणी एन ओ सी अदर जे ओनर असतील त्यांच्याकडून घ्यायचे संमतीपत्र. जर तुमचं सेल्फ असेल तर या ठिकाणी सात बारा तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की त्यामध्ये विहीर किंवा बोरवेल जे आहे हे पाण्याचे सोर्स जे आहेत तुम्हाला अवेलेबल असणे आवश्यक आहे, म्हणजे नोंद असणे आवश्यक आहे. ते या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करू शकता या ठिकाणी. त्यानंतर शेतकऱ्यांचं या ठिकाणी आधार कार्ड कॉपी अपलोड करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बँक पासबुक या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि पासपोर्ट साईज फोटो देखील या ठिकाणी शेतकऱ्यांचं अपलोड करायचं आहे. हे एवढी डिटेल्स या ठिकाणी अपलोड केल्यानंतर हे चार डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी अंडरटेकिंगचे जे काही इन्फॉर्मेशन आहे हे सगळे डिटेल्स एकदा तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनमध्ये I hereby declare यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करून फॉर्म सबमिट करायचा आहे. जसं तुम्ही सबमिट ॲप्लिकेशन करशाल, सबमिट ॲप्लिकेशन केल्यानंतर are you sure do you want to submit the details यामध्ये तुम्हाला काही बदल करायचे असेल तर नो करून कॅन्सल करून तुम्ही काही बदल करू शकता. जर नसेल सगळं काही ठीक असेल, सगळे ओके असतील इन्फॉर्मेशन भरलेले सगळे, तर या ठिकाणी तुम्हाला येस कंटिन्यू यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमचं जे ॲप्लिकेशन राहील अशा पद्धतीने कंप्लीट होईल, जे की तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये देखील यामध्ये बघा ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये ॲप्लिकेशन सबमिटेड अशा पद्धतीचं मॅसेज शो करेल. आणि या ठिकाणी जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी डाउनलोड ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याचा प्रिंटआउट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तुम्ही घर बसून आपल्या मोबाईलमधून शेतकरी देखील अर्ज करू शकतात. या अर्ज करण्यामध्ये काही समस्या येत असतील किंवा काही प्रॉब्लेम तुम्हाला येत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.